Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
माळीवाडा गोळीबार प्रकरणाचा मास्टर माइंड सिराज खान गोळीबाराचा प्लॅन केला पण त्याच्याच अंगलट आला. अहमदनगर शहरातील एका प्रतिष्ठित डॉक्टरला ब्लॅकमेल करून पैसे उकळण्याच्या उद्देशाने सिराज खान या आरोपीने गोळीबार करण्याचे नाटक करून यामध्ये डॉक्टरला गोवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा डाव हाणून पाडण्यात आलाय. तर गुंड असलेला आरोपी सिराज खान याच्याच अंगलट स्वतःचा डाव उलटलाय. डॉक्टर प्रदीप कुमार तुपेरे आणि या प्रकरणातील आरोपी सिराज खान व फिर्यादी राजेंद्र बहुधने यांच्यावर काही वर्षांपूर्वी डॉक्टर प्रदीप तुपेरे यांच्या दवाखान्याच्या बाहेर असलेल्या अतिक्रमण काढण्यावरून सरकारी कामात अडथळा प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा डॉक्टरमुळे आपल्यावर झाला असल्याचा बनाव करत आरोपी सिराज खान हा डॉक्टर तुपेरे यांना ब्लॅकमेल करत होता. तर आता पुन्हा डॉक्टरला भीती दाखवून अजून पैसे उकळण्याचा डाव सिराज खान याने आखला आणि त्याने प्लॅन करून डॉक्टरसह राजेंद्र बहुधने यांना स्वतःच्या मालकीच्या Mashira fish and bird house येथे घेऊन गेला व त्या ठिकाणी राजेंद्र बहुधने यास मारहाण करून सिराज खान याने स्वतःचा मुलगा मोहीम खान याच्याकडून बंदूक मागवून राजेंद्र बहुधने यांच्यावर गोळी झाडण्याचे नाटक करत ही गोळी जमिनीवर फायर केली आणि पुन्हा ती बंदूक राजेंद्र बहुधने याच्या हातात देऊन त्या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर प्रदीप तुपेरे यांना दम देऊन सांगितले की पोलीस आल्यावर सांगायचे की या राजेंद्र बहुधनेने माझ्यावर गोळीबार करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला, मी रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, त्यामुळे माझ्या नादी लागू नका असे म्हणून पोलिसांना फोन करण्यास सांगितले होते. ही घटना घडल्यानंतर पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या सर्व व्यक्तींना ताब्यात घेऊन पोलीस ठाणे गाठले. पोलीस ठाण्यात आल्यानंतर डॉक्टर प्रदीप तुपेरे यांनी सांगितलेल्या घटनेनुसार पोलिसांनी जबाब घेण्यास सुरुवात केली होती. मात्र डॉक्टर प्रदीप तुपेरे जबाब देत असताना अनेक वेळा अडकले आणि त्याच ठिकाणी पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी घटनास्थळी असलेल्या सर्व संशयितांची वेगवेगळ्या खोलीत घेऊन विचारपूस केली असता हा सर्व बनावट असून डॉक्टर आणि राजेंद्र बहुधने यांनी भीतीपोटी सर्व प्रकरण आपल्या अंगावर घेण्याचा प्रयत्न केला होता हे समोर आले. त्यामुळे रात्री उशिरा या प्रकरणी राजेंद्र बहुधने यांच्या फिर्यादीवरून सिराज दौलत खान, मोईन खान, निसार यांचे विरुद्ध कोतवालीत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.